हा, माय माऊल्यांनो, आम्ही दोन बापाचे, कारण माया माय बापानं फक्त आम्हाला पैदा केलं, पैदा केलं, इज्जतच नव्हती. हे देह पैदा केला आमच्या माय बापानं, फक्त आम्हाला पैदा केलं रे. पण सन्मानानं कसं जगावं, सन्मान शिकवणारा आमचा वैचारिक दुसरा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, दुसरा कोणी नाही. म्हणून आम्ही दोन बापाचे. तुम्ही हा, आणि म्हणून म्हटलं की तूच आमचा दाता, तूच विधाता, तूच माझी माऊली, तूच माझी माऊली, तूच माझा पिता रे, तूच माझी माऊली, तूच माझा पिता रे, तूच माझी माऊली, तूच माझा पिता. तूच माझी माऊली, तूच माझा पिता बाबा. कष्ट करून आम्हा पाळिले, कष्ट करून आम्हा पाळिले, तोड नाही श्रमाला, तोड नाही श्रमाला, तू गाळलेल्या घामाला. किती कष्ट केले भीमाने. मुलींनो बसा ग, बसा ग, बसा बसा मा. वा वा, छान. ज्यांना ज्यांना मुली आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो. मुली दोन्ही घरी दिवा लावतात. हा, आता येताना एक माणूस भेटला मला, म्हणे येरेकर साहेब जय भीम. म्हणलं बाबा जय भीम. कसं काय म्हणे, बरं आहे का? मी म्हणलं बाबा बरं आहे. म्हणे किती लेकरं बाळ आहे तुला? मी म्हणलं बाबा मला 4 पोर आणि एक पोरगी, 4 खांदे खरीन एक वारा घाला. मग त्याला मी विचारलं, मी म्हणलं काका तुम्हाला किती मुली? <laughs> ते म्हणे 8 पोरी झाल्या, 8. म्हणजे वाईट वंगळझर तोंड करून म्हणे 8 पोरी झाल्या. <laughs> मी म्हणलं होय रे गौशा, काय उगाच्या उगी झाल्या का, तू केल्या म्हणून झाल्या. मुली आज सगळीकडे अग्रेसर आहेत. मुली आज सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती पथावर आहेत. मुली अंतर्वीर आहेत, मुली आज पायलट झाल्यात, मुली आज रेल्वे चालवत आहेत, मुली आज शास्त्रज्ञ आहेत, मुली आज मुलाला मागे टाकलं.
आणि तुमच्या मुलीच्या सगळ्यात हृदयामध्ये ठेवायचं असेल ना माय, माता सावित्रीला ठेवा, तुमच्यामुळे तुम्हाला शिक्षण मिळालं. सावित्रीनं पहिली शाळा पुण्यात भिडेवाड्यात काढली 1848ला. मुलीनो, या महापुरुषांच्या विचाराची आपल्या अंतर्मनामध्ये ज्योत मात्र विझू देऊ नका, ही तुम्हाला माझी विनंती असेल की तोड नाही श्रमाला अन बुद्ध गौतमाला वंदन. सर्वजण हात जोडा, वंदन गीत आहे. हात जोडा माऊल्या हो, हात जोडा आपल्या महा, ज्यांनी विधाता आपला दाता आपल्याला जीवन दिलं, आपल्याला सर्वस्व दिलं. आणि म्हणून बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमा. आदरणीय माननीय भाई आशांजी वानखेडे साहेब, अध्यक्ष संस्थापक समतेचे निळे वादळ, वा वा, त्यांच्याकडून माझा सन्मान केला, त्यांनी 500 रुपये दिले, आभारी आहे, धन्यवाद. त्यानंतर शेषरावजी सावळे साहेब नरवेल यांनी मला 100 रुपयाचं दान देऊन मला उपकृत केलं, माझा सन्मान केला, आभारी आहे, धन्यवाद. 31 मार्चला माझं ऑपरेशन आहे हैदराबादला, अगोदर 2 झाले. डॉक्टरनं सांगितलं, येरेकर साहेब आता तुम्ही कुठं प्रवास करू नका, गाणं गाऊ नका, जागरण करू नका, आता तुम्ही आराम करा. कारण तुमचं आता शरीराचं कंडिशन राहिलेलं नाही, तुम्ही आता आराम करा. डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर साहेब घरात गोदडीत मुतून मुतून मरण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रचार करता करता मला गाणं गाता गाता जरी स्टेजवर मरण आलं तरी या साहेबराव येरेकराचं सार्थक झालं या जीवनाचं, असं मी मानेन.
आणि म्हणून होता वगैरे, पण तुमच्याकडून मला दानाची अपेक्षा आहे आणि तुम्ही द्याल अशी मला आशा आहे. द्यावंच लागेल, कारण अनेक प्रबोधनं आली, राजकीय प्रबोधनं आली, बळी पडलो नाही. एकमेव बाबासाहेब आंबेडकराचा भीमसैनिक म्हणून मला माझा अभिमान आहे, मला माझाच अभिमान आहे, कारण कोणत्या स्टेजवर गेलो नाही आणि बाबासाहेब आंबेडकराच्या गाण्याशिवाय अजून दुसरं कोणतंही गाणं मी गायलेलं नाही. खातो ते घास, घेतो ते श्वास. कारण बाबा अंधार पळाला, नवा प्रकाश मिळाला. भीमा तुझ्या पुण्याईने, अरे भीमा तुझ्या पुण्याईने बुद्धही कळाला.
भीमा तुझ्या पुण्याईने बुद्धही कळाला. भीमा तुझ्या पुण्याईने बुद्धही कळाला.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. भीमा तुझ्या पुण्याईने, अरे भीमा तुझ्या पुण्याईने बुद्धही कळाला.
भीमा तुझ्या पुण्याईने बुद्धही कळाला. भीमा तुझ्या पुण्याईने बुद्धही कळाला.
अंधश्रद्धेच्या नीच रूढीच्या, अंधश्रद्धेच्या नीच रूढीच्या दूर केले भरमाला. माय आभारी आहे तुझा. पहा माझी ताई, भावाचं कौतुक म्हणून तिने मला आशीर्वादही दिला आणि पैसेही दिले. अशा जन्माव्या बहिणी. <laughs> या आई, या. धन्यवाद आई. आई आभारी आहे आई. आई मला जय भीम करा आई. जय भीम. वा वा वा. पैसे द्या भाऊ. अरे अंधश्रद्धेच्या नीच रूढीच्या अंधश्रद्धेच्या नीच रूढीच्या दूर केले, दूर केले भरमाला. माझ्या समाज बांधवांनो, इथे विद्वान अभ्यासू माणसं बसलेले आहेत, मला जाणीव आहे. हो, शांत राहा ताई, शांत राहा ताई, शांत राहा. हो, वेळ कमी आहे. आई, आई, धन्यवाद आई, जय भीम आई. हो, अंधश्रद्धा कशाला म्हणायचं थोडक्यात सांगत आहे मी, जास्त वेळ नाही घेत, अंधश्रद्धेवर जास्त नाही बोलणार मी, थोडक्यात सांगणार आहे. अंधश्रद्धा म्हणजे साहेब जय भीम, आई जय भीम, आई जय भीम. अंधश्रद्धा म्हणजे काय थोडक्यात सांगतो, सोपं करून सांगतो तुम्हाला. अंधश्रद्धा म्हणजे देव मानणे, देव मानणे हीच सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे, बाकी काहीच नाही. बसा, खाली बसा. हो, ए जय भीम बेटा, वा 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 वा. हे पहा लहान लहान लेकरं, हे द्यायला शिकवा, या लहान लेकराला दान द्यायला शिकवा आतापासून. नाही तर काही काही बायाला सवय आहे, घरात पाहुणे आले की त्या एवढ्याशा ढेंगराला सांगतात पाहुण्याला बिस्किटला पैसे मागतात,
मामाला
ते जिंदगीभर भिकारी होते. आई आई हा.
जय भीम.